माझा पहिला सर प्रश्न असा आहे की जे ट्रम्प यांनी भारतीय मालावरती जवळपास 50% टेरिफ आत्ता लावलेला आहे आणि उद्या पुढे मागे कधी ते वाढू पण शकतं, कारण ते लहरी नेते म्हणून ओळखले जातात. तर हे जे ट्रम्प तडाखा जो असं बोललं जातं, हे जे संकट आहे याची तुलना खरोखरीच 1991च्या आर्थिक संकटाशी होऊ शकते का?
प्रश्न चांगला आहे आणि खरं तर अजिबात होऊ शकत नाही खरं म्हटलं तर, कारण 91 मधलं संकट ह्याच्या कितीतरी पट गहरं किंवा काय म्हणू अत्यंत थेट भिडणारं होतं. भिडणारं म्हणजे किती, की जर का काही रिफॉर्म्स तातडीने केले नसते तर 2-3 महिन्यात पगार देणं अशक्य झालं असतं.
ओके.
म्हणजे सरकारची गंगाजळी कमी झालेली होती, काही हजारावर येऊन ठेपलेली होती आणि कर्ज द्यायला कोणी तयार नव्हता. म्हणजे तेव्हा चंद्रशेखर आधी सरकार होतं, यशवंत सिन्हा हे जगातल्या अनेक देशांमध्ये गेले, त्यांना कोणी एंटरटेन पण केलं नाही, म्हणजे भेटले पण नाही तिकडले काही लोक. आणि जेव्हा सोनं नुसतं गहाण ठेवलं नाही आपण, सोनं गहाण ठेवताना यांनी अट अशी घातली की फिजिकली सोनं आणून ठेवा, कारण आमचा तुम्हाला देशावर भरोसा नाही, तुमची इकॉनॉमी इतकी वाईट झालेली आहे की ते म्हणजे साधारण पद्धत अशी असते की माझ्याकडचं सोनं म्हणजे भारत देशाकडचं ते भारताच्या रिझर्व्ह बँकेत राहतं आणि मालकी कागदोपत्री दुसऱ्या देशावर असते. यांनी सांगितलं नाही, ते विमानात भरायचं आणि आणून ठेवायचं.
ओके.
इतकी ती स्थिती खाली आलेली होती.
ओके.
ट्रम्पचं आत्ता हे तसं नाही आहे. ट्रम्पच्या याचा फटका हा काही सेक्टर्सना बसणार आहे. ज्या 86 बिलियन आपलं एकूण हे आहे, पण आता 4.5 ट्रिलियन आपली ही आहे आपलं एकूण अर्थव्यवस्था आहे, त्याच्यात 86 ट्रिलियनचा हा फटका बसेलच, पण आपण ते सहन करू शकतो.
निर्यात आहे सर. हो.
म्हणजे बऱ्याच प्रमाणात आपल्याला त्याच्यात वाव आहे काही काही करायला. त्यावेळी तसं नव्हतं.
अच्छा, पण हे टेरिफ हे संकट आहे हे मान्य आपल्याला करावं लागेल.
त्या संकट आहेच ना, कारण जे एक्सपान्शन होत होतं आपलं, म्हणजे ज्या पद्धतीचं आपण म्हणजे कसं आहे, वेगळं उदाहरण द्यायचं तर की रॉकेट उभं होतं, जे आत्ता आपण नेहमी आपले आत्ता अंतराळवीर गेले होते तसं, आणि इग्नेशन करणार अशा स्टेजला आलेलं असताना ते ट्रम्प यांनी येऊन ते इग्नेशनच बंद करून टाकलं.
हो. बरं. बंद करून टाकेल. ओके.
म्हणजे जी झेप घेण्याची संधी पुढच्या 2-3 वर्षात आपल्याला होती, आणि जिओपॉलिटिकली म्हणजे चीनच्या विरुद्ध एक सक्षम भारत उभा करणं, ही जी अमेरिकेची अलीकडच्या काळातली नीती होती, बायडन क्लिंटन तिथपासून ती चालू होती, ते सगळ्यात सारीपाट बदलला.
हो. ओके.
आणि हे आता भारतासमोर मोठं आव्हान आहे. म्हणजे झालंय कसं की आता आपण रशियाकडनं तेल घेतोय, त्याच्यावरनं आपण रशिया आपला मित्र वगैरे सांगतोय, पण उद्या रशिया आणि ट्रम्प आता अलास्काला ते भेटणारच आहे, त्यांच्यात डील झालं चीन आणि त्यांच्यात, कारण आत्ता आपण बोलतोय त्याच्या थोडा वेळ आधी ट्रम्पने चीनला आणखी एक काहीतरी अनेक 90 दिवसाचा
होय, 15 तारखेला ते. हो. त्यांना हे दिलं, त्यांच्यावर टेरिफ जे लादलेलं होतं ते पुढे ढकललेलं आहे.
हा पुढे ढकललाय.
बरोबर. पण ती
आता ही मंडळी जर का एकत्र आली, तीन श्रीमंत एकत्र आले, तर त्या आपल्यासारख्या गरीबाला कोण विचारणार?
हो. अच्छा.
युरोपात सुद्धा ते त्यांच्याबरोबर गेले तर कारण काय आहे, जे गेल्या 75 म्हणजे 75 वर्षात जे मेजर आपल्याकडे झालं, जे चुकलो आपण अनेक बसेस, त्याच्यात पहिली म्हणजे आपण ज्या पद्धतीने टेक्नॉलॉजीवर इन्व्हेस्टमेंट करायला हवी होती ती केली नाही.
हं. हो, हो.
त्यामुळे आपण जगाला आपण काय देऊ शकतो? जगाला आपण फक्त मार्केट देऊ शकतो, आपण टेक्नॉलॉजी विकू शकत नाही.
अच्छा.
जे आता आता सुरुवात झाली आहे म्हणजे डिफेन्समधला आपण, पण ते इतकं अजून निग्लिजिबल आहे.
बरोबर.
अमेरिका आणि तशी नाही ना, म्हणजे काही मोदीप्रेमी जोरजोरात सांगतात की आपण 6% 7% वाढतोय, अमेरिका 2च% वाढते. अरे पण ते 30 ट्रिलियन आहे, 30 ट्रिलियनचं 2% वाढ आणि 4 ट्रिलियनचे 7% वाढ, याच्यात जो, किंवा इव्हन आपण चीन घेतला तर 18 ट्रिलियन आहे, पण चीन आणि अमेरिकेत सुद्धा एवढी गॅप आहे.
ट्रिलियन आहेत आणि आपण बरोबर. बरोबर.
तर अमेरिका सर्वार्थाने मोठी आहे, म्हणजे उगाच ते ट्रम्पला शिव्या द्यायच्या त्या देऊ आपण, पण म्हणजे काय आहे, सर्वार्थाने मोठी म्हणजे त्यांना काही गरज नाही, म्हणजे तुम्ही काय कराल ते करा, आम्ही जग सांभाळू, आमच्या पद्धतीने ते नेऊ, ही आपली मुख्यतः गोची आहे.
ओके.
त्यामुळे मार्केट आपण, आणि दुसरं झालं असं की जे नरसिंहरावांनी केलं होतं तेव्हा की शेजारी देशांशी जास्त व्यापाराचे संबंध वाढवू म्हणून त्यांनी लुक ईस्ट अशी पॉलिसी केली होती.
बरं.
अमेरिकेबरोबर ठेवूच पण शेजारी देश वाढवू. आपण नेमकं गेल्या काही काळात म्हणजे मनमोहन सिंगांपासनं अमेरिकेला जास्त जवळ करायचा प्रयत्न केला, कारण का तर ते मोठं मार्केट आहे, एक भला मोठा ताकदवान देश आपल्याबरोबर असेल तर आपण पाकिस्तानलाही नमवू शकतो, आपल्या जगात दबदबा राहू शकतो, म्हणजे बॅलन्स ऑफ पॉवर म्हणतात त्याच्यात तो फायदा होईल.
अच्छा. बरोबर.
पण बहुतेक सर्व देश जे मोठे झालेले आहेत त्यांनी पहिल्यांदा शेजारी देशांशी व्यापार वाढवत मोठे झाले. तर आपले शेजारी देश म्हणजे नेपाळ, श्रीलंका हे छोटे असले तरी इंडोनेशिया, मलेशिया, व्हिएतनाम, बांगलादेश हे जे सगळे होते यांच्याशी जास्तीत जास्त व्यापारी संबंध आपण घट्ट केले असते तर कदाचित फायदा झाला असता. पण कमिंग बॅक टू your पहिला प्रश्न, 91चं संकट हे भीषण होतं, आत्ताचं संकट हे नक्कीच संकट आहे, पण हा मी असं म्हणेन हा जोरदार चिमटा आहे आणि त्यातनं मार्ग काढणं खूप कठीण आहे आणि अर्थ याच्यापेक्षा ते जिओपॉलिटिकल संकट जास्त आहे.
झालं असता. पहिला प्रश्न, होय. बरं. जास्त आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले चुकीचे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.